काल भुदरगडावर आपल्याला बराच वेळ झाला होता. रात्री गारगोटी या ठिकाणी मुक्काम करून आज आपण निघालो आहोत किल्ले पारगडला. गारगोटी ते पारगड हे साधारण पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर. पुढचे तीन तास हे आपले प्रवासातच जाणार होते. आता मी चाललोय हा आहे गारगोटी आजरा रोड. इकडचे रस्ते मात्र खूप चांगल्या स्थितीमध्ये आहेत. शिवाय रस्त्याच्या दुतर्फा घनदाट जंगल असल्याने बाईक चालवायला देखील मजा येत होती. मध्येच सूर्याची किरणे, मध्येच झाडांची सावली असा ऊन सावलीचा खेळ बराच वेळ चालू होता. मला तर अशाच रस्त्यांची प्रतीक्षा असते. तीन चार महिन्यांपूर्वी मी पुणे कराड मलकापूर मार्गे अनुस्कुरा घाटाने कोकणातील राजापूर अशी सोलो Bike ride केलेली. तो रस्ता देखील असाच उत्तम दर्जाचा होता. असे रस्ते आणि बाईकमध्ये पुरेसे इंधन असेल तर मी कितीही लांबचा पल्ला गाठू शकतो.
दुपारचे बारा वाजत आल्याने आता भूक देखील चांगलीच लागली होती. सकाळी काहीच न खाल्ल्याने आता सकाळचा नाश्ता स्किप करून थेट दुपारचे जेवण करण्याचे ठरले होते. हिरण्यकेशी नदीच्या हातात हात घालून चालणारा हा रस्ता आपल्याला आजरा आंबोली या रस्त्यावर आणून सोडतो. इथून तीन बाजूला जाणारे रस्ते आहेत. हा आपण आलो आहोत तो आजरा गारगोटी रोड. हा या बाजूला दिसतोय हा बेळगावकडे जाणारा रस्ता आणि हा आंबोली घाट मार्गे सावंतवाडीला जाणारा. इथेच खाली एक छान टुमदार हॉटेल दिसले, हॉटेल मधुबन. जेवणासाठी इथेच थांबायचे ठरले. रस्ता चांगला असल्याने तसा थकलो नव्हतो, पण थोडे फ्रेश झाले की पुढील प्रवासाला देखील ऊर्जा मिळते. इथे जेवण करून पुन्हा प्रवासाला लागलो. आंबोली घाट सुरू होण्याआधी डाव्या बाजूला चौकुळ मार्गे एक रस्ता जातो, तो पारगडला जाणारा रस्ता. पण आम्ही त्या रस्त्याला न वळता सरळ आंबोली घाटात उतरलो. जवळजवळ तीस किलोमीटर लांब घाट उतरल्यानंतर माझ्या लक्षात आले की आपण रस्ता चुकलो आहोत. तीस किलोमीटर पुन्हा घाट चढून जाणे परवडणारे नव्हते आणि शरीर पण होकार देत नव्हते. आम्ही पारगड, कलानिधीगड करून बेळगावला जाणार होतो. बेळगावहून गोवा आणि गोव्यातून कोकण असा आमचा प्लॅन होता. पण तो प्लॅन आता फसला होता. मग काय, रस्त्याच्या कडेलाच एक मीटिंग करून प्लॅन उलटा करण्याचे ठरवले. आता आधी सावंतवाडी, मग गोवा आणि गोव्यातून बेळगावला जायचे असे ठरले.
नवीन प्लॅनप्रमाणे आत्ता आम्ही पोचलो वेंगुर्ला तालुक्यातील रेडी गणेश या प्रसिद्ध देवस्थानला. वरील बाजूने पाहिल्यास कौलारू सभामंडप आणि कळसासह मंदिराचा एकूण संपूर्ण आवाका आपल्या नजरेमध्ये येतो. चिऱ्यांच्या दगडाने बनलेला पायरी मार्ग उतरून आपण मंदिराच्या प्रांगणामध्ये येतो. रेडी गणेश हे sindhudurg तील काही प्रमुख धार्मिक पर्यटन स्थळांपैकी एक ठिकाण. कलाकुसरयुक्त स्तंभांनी या भव्य सभामंडपाचे सौंदर्य अजूनच खुलून दिसते. माडापोपळींच्या झाडांमध्ये निळाशार समुद्रकिनारी वसलेले हे देवस्थान हल्ली खूप प्रसिद्धीस आले आहे. गणेशाची मूर्ती ही उत्खनन करताना सापडलेली आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही द्विभुजा आहे. प्रदक्षिणा मार्गात सर्व बाजूला देवकोष्ठांमध्ये शिवपार्वती, ब्रह्मा सरस्वती, विष्णू लक्ष्मी यांच्या मूर्त्या बसवलेल्या आहेत. गणेशाची ही सुंदर मूर्ती पूर्णपणे जांभ्या दगडातील असून आता तिला रंगरंगोटी केलेली आहे.
मंदिरात काही वेळ घालवून आम्ही इथूनच दोन तीन किलोमीटरवर असणाऱ्या यशवंतगडाकडे निघालो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये यशवंतगडावरून.
पटकीने लात मारायची, उचला.